नमस्कार, श्रवंती हर्बल प्रॉडक्टच्या वतीनं मी प्राध्यापक शंकर गवते आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आज आपण काही व्यायाम प्रकार पाहणार आहोत, काही योग आसन पाहणार आहोत. तो आता सर्वांचा जिव्हाळ्याचा आरोग्याचा प्रश्न म्हणजे डायबेटीस. हा डायबेटीस सारखा आजार हा एकटा येत नाही, तो त्याच्याबरोबर बीपीला घेऊन येतो, कोलेस्ट्रॉलला घेऊन येतो. त्यासाठी डायबिटीसच्या बाबत नेमकं आपण काय करावं, कुठले योग आसन करावे, त्याचाच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यासाठी महत्त्वाचं, ज्यावेळेस आपल्याला डायबिटीस होतो त्यावेळेस आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या खाणं टाळलं पाहिजे. त्याच्यामध्ये मटार आली, बटाटा आला, त्याचबरोबर रताळे आले, कद्दू भोपळा आला, हे सगळे आपण भाज्या टाळल्या पाहिजेत. जर आपल्याला कुठले फळं जर खायचे असेल तर पेरू खाल्ला पाहिजे आपण, पियर खाल्ला पाहिजे, पीच खाल्लं पाहिजे, संत्रा खाल्ला पाहिजे, सफरचंद खाल्ले पाहिजेत. हे फळं आपल्यासाठी खूप आरोग्यदायी आहेत जर डायबिटीस आपल्याला असेल तर. आणि असा जर डायबिटीस आपल्याला आजार असेल तर आपण कलिंगड, द्राक्षे, त्याचबरोबर पिकलेली केळी, मोस्टली चित्रा जातीचे जे काही केळी असतात ते आपण टाळले पाहिजेत. त्याचबरोबर द्राक्षेसारखे फळ आपण टाळले पाहिजेत. त्याचबरोबर सगळ्यात जास्त जर आपण टाळलं पाहिजे तर ते मका. त्याचबरोबर डायबिटीसवाल्यानं सकाळचा नाश्ता पोहे, उपमा, शिरा हा टाळला पाहिजे, कारण का एक प्लेट पोहे हे याच्यामध्ये 5 टेबलस्पून साखर असते, ते आपण टाळलं पाहिजे. त्याचबरोबर एक चांगला नुस्खा मी तुम्हाला देतो डायबिटीससाठी. संध्याकाळी एक ग्लासभर पाण्यामध्ये 1 चमचा मेथीदाणे, 1 चमचा काळे तीळ, अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर त्या एक ग्रॅम चुना, 1 ग्रॅम चुना म्हणजे हरभऱ्याच्या डाळी एवढा चुना त्यामध्ये जर भिजवला तर तो सकाळी आपण घ्यावा. डायबिटीसवर बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने आपल्याला कंट्रोल करता येतं. त्याचबरोबर एक कायमची गोष्ट लक्षात ठेवायची, डायबिटीसच्या बाबत BSL आणि HbA1c नावाच्या 2 टेस्ट असतात, त्या दोन्ही टेस्ट आपण कराव्यात. आणि तिसरं जास्त महत्त्वाचं म्हणजे हा डायबिटीस जर आजार राहिला तर सकारात्मक गोष्टी आपण पाहाव्यात. कुठल्या प्रकारचं फळ, कुठल्या प्रकारची भाजी खात असताना त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स 55च्या खाली असेल तर ती जी काही फळ आहे किंवा ती भाजी आपल्यासाठी जास्त फायद्याची असेल, आणि ज्याचा ग्लायसेमिक लोड हा 20च्या खाली असेल तर तीही फळ किंवा भाजी आपल्यासाठी फायद्याची आहे. चला तर आता योगासनाच्या माध्यमातून डायबिटीसवर आपण बऱ्यापैकी कंट्रोल करूया. सगळ्यात पहिलं आसन आहे ते म्हणजे वज्रासन. वज्रासन करणं अतिशय साध्या सोप्या पद्धतीने उभं राहा, अशा पद्धतीने आपण याच्यावर गुडघ्यावर आपला सगळा लोड देतोय, पाय असे मागे करतोय आणि नंतर सुंदर अशा पद्धतीने बसून घ्यायचं. याला वज्रासन म्हटलं जातं. हे वज्रासन आपण जेवल्यानंतरही फक्त एवढंच एक आसन आहे की ज्याच्यामध्ये आपण सहज बसू शकतो आणि हे आपले पॅनक्रियाची कार्यक्षमता वाढवणं, ब्लड सर्क्युलेशन करणं यासाठी खूप आरोग्यदायी आहे.
यानंतर दुसरं आसन आहे ते म्हणजे पवन मुक्तासन. कुणीही सहज करू शकतो हे आसन. हे आसन करत असताना आपण मॅटवर झोपून घ्यायचंय. झोपून घेतल्यानंतर एकदम छान पद्धतीने झोपून घ्यायचं सरळ. उजवा पाय मुडपायचा आहे आणि तो माझ्या नाकाला लावायचा आहे. जेवढा वेळ होल्ड करता येईल तेवढा वेळ होल्ड करायचा आहे. 5 मिनिट, 10 मिनिट, 15 मिनिट अशा पद्धतीने होल्ड करायचा आहे. पुन्हा एकदा सरळ पाय खाली घ्यायचा आहे. उजवा पाय झाला त्याच पद्धतीने हाही पाय जवळ घ्यायचा आहे नाकाजवळ आणि जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ राहायचा आहे. जवळपास 30 सेकंदापर्यंत होल्ड करायचा आहे. 30 सेकंद झालं की खाली घ्यायचंय. अशा पद्धतीने आपण 5-5 6-6 राऊंड करू शकतो. त्याचबरोबर दोन्ही एकत्र अशा पद्धतीने सुद्धा आपण पवन मुक्तासन करू शकतो. पॅनक्रियाची कार्यक्षमता वाढवणं, ब्लड सर्क्युलेशन करणं हे आणि त्याचबरोबर आपल्याला मनस्वास्थ्य मिळवणं, हे सगळे विकार आपले यातनं दूर होतात. यानंतरचं आसन आहे ते म्हणजे पर्वतासन. मांडे घालून बसा, पाठीचा मणका ताट ठेवा. हे आसन पाठीचा मणका ताट राहण्यासाठी, पाठीच्या मणक्याने कार्यक्षम राहण्यासाठी हे आसन गरजेचं आहे. त्याचबरोबर ब्लड सर्क्युलेशन चांगल्या पद्धतीने होणं आणि मनस्वास्थ्य मिळवणं हे या आसनाचा फायदा मुख्यत्वे होतो. पर्वतासन करत असताना मांडी घालून असं बसायचंय, पाठीचा मणका ताट असेल. श्वास घेत घेत हात वर घ्यायचा आहे. जेवढा वेळ तुम्हाला हात वर ठेवता येईल तशा पद्धतीने ठेवायचा आहे. होल्ड करायचं आहे 1, 2, 3, 4, कमीत कमी 30 सेकंदापर्यंत 5 ते 10 वेळेस असं करायचंय. पुन्हा एकदा हात खाली, पुन्हा एकदा पर्वतासन, पाठीचा मणका ताट ठेवायचा आहे. श्वास घेत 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 हात उंच करायचा. जेवढा वेळ आपल्याला पाठ किंवा सगळे आपलं जे अंग आहे स्ट्रेचिंग करता येईल तेवढा वेळ करायचं आहे. पर्वतासन मधुमेही रोगीसाठी, डायबेटीससाठी अतिशय चांगलं असं आसन आहे. यानंतरच आपण चौथं आसन पाहतोय ते म्हणजे बालासन. अतिशय साध्या सोप्या पद्धतीनं हे आसन प्रकार आहे. ह्यावेळेस पुन्हा एकदा वज्रासनामध्ये आपल्याला बसायचंय. हे आसन करणं हे मनस्वास्थ्यासाठी खूप चांगलं आहे आणि स्पायनल कॉर्डला हळुवारपणानं आपल्याला फ्लेक्झिबिलिटी यातनं बनवता येते. सगळ्यात जास्त मनस्वास्थ्य राहणं हे आसनाचा फायदा आहे. अशा पद्धतीने वज्रासनमध्ये घ्या, बसा. श्वास घेत घेत हात उंच करा आणि सरळ अशा पद्धतीनं हात पुन्हा मागे जाऊ द्या आणि आपलं नाक आणि आपलं कपाळ हे फक्त मॅटला असं चिटकवा. जेवढा वेळ शक्य होईल अशा पद्धतीने आपण होल्ड करायचं आहे. मनस्वास्थ्य मिळवायचं आहे. डायबेटीस झाला की मनस्वास्थ्य बिघडतं, हे आसन त्यासाठी खूप फायद्याचं आहे.
यानंतरचं आसन आहे ते म्हणजे भुजंगासन. हे आसन केल्यानंतर आपल्या स्वादुपिंडाचं कार्य वाढतं आणि ब्लड सर्क्युलेशन जास्त चांगल्या पद्धतीने होतं. हे आसन डायबिटीससाठी खूप चांगलं. हे भुजंगासन करत असताना अशा पद्धतीनं पाठीवर आपल्याला झोपून घ्यायचंय. पाठीवर झोपल्यानंतर हात असे पुढे घ्यायचे, पाठीचा मणका सरळ असेल, पाय दोन्ही मागचे सरळ असतील आणि श्वास घेत घेत हळुवारपणानं वर जायचंय आणि उंच पाहत राहायचंय. जेवढा वेळ होल्ड करता येईल तेवढा वेळ होल्ड करायचंय. याला म्हणायचं भुजंगासन. स्वादुपिंडाचं कार्य वाढलं जातं आणि रक्ताभिसरण अतिशय जलद गतीने होतं. हे आसन मधुमेहासाठी खूप छान आहे. याला भुजंगासन असं म्हटलं जातं. कमीत कमी 5 ते 6 वेळा असं करायचंय आणि अशा पद्धतीनं 30 सेकंद मिनिमम होल्ड करायचं स्पायनल कॉर्डला आणि स्वादुपिंडासाठी खूप गरजेचं आहे. यानंतरचा आसन प्रकार आहे तो म्हणजे मंडूकासन. हा सगळ्यात योगासनामधला डायबिटीससाठीचा प्राण आहे. अतिशय महत्त्वाचं हे योगासन आहे. मंडूकासन करत असताना पुन्हा एकदा आपल्याला वज्रासनमध्ये बसायचंय. वज्रासनमध्ये बसल्यानंतर हाताचा अंगठा आतमध्ये असेल आणि अशा पद्धतीने हाताचं पोश्चर करायचंय आणि हात जोडून घ्यायचे. हे करत असताना श्वास घ्यायचा आहे, श्वास पूर्णपणे सोडून द्यायचा आहे, पोट रिकामं करायचंय आणि बेंबीजवळ हा हात ठेवायचा आहे आणि श्वास पोटामध्ये काहीच घेतलेला नाहीये, एम्प्टी स्टमक आहे. आणि अशा पद्धतीनं माझं कपाळ खालच्या मॅटोला मी चिटकवतोय. जेवढा वेळ होल्ड करता येईल तेवढा वेळ होल्ड करायचंय. पुन्हा एकदा सगळ्यांनी करायचंय. जेवढा वेळ होल्ड करता येईल तेवढा वेळ करायचंय. मंडूकासन पुन्हा एकदा पॅनक्रियाचं काम वाढलं जातंय, तुमचं रक्ताभिसरण खूप चांगल्या पद्धतीने होतंय. पुन्हा एकदा अंगठे आतमध्ये घेतलेत, हाताच्या मुठी केल्यात, श्वास घेतला, श्वास सोडलाय, बेंबीजवळ हात घेतलेत आणि श्वास सोडत सोडत खाली जातोय आणि जेवढा वेळ रिस्टिंग करता येईल तेवढं पोटाला मी रिस्क करतोय. पुन्हा एकदा समजून घ्या. जेवढा वेळ होल्ड करता येईल तेवढा वेळ होल्ड करायचं. याला म्हटलं जातं मंडूकासन. आसन आहे ते म्हणजे वक्रासन. हे आसन करत असताना पाय सरळ पुढे घ्या, पाठीचा मणका ताट राहू द्या. त्यानंतर उजवा पाय वर घ्या. उजवा पाय वर घेत असताना डावा हात इकडच्या पायाला लावा आणि सरळ उंच पहा. जेवढा वेळ होल्ड करता येईल तेवढा वेळ होल्ड करा.
30 सेकंदापर्यंत होल्ड करायचं आहे. 5 ते 6 वेळा या पद्धतीने करायचं आहे. हे झाल्यानंतर पुन्हा एकदा तो पाय सरळ करायचा आहे. आता डावा पाय वर घेतोय. हे डावा पाय वर घेत असताना पुन्हा एकदा उजव्या हातानं अशा पद्धतीनं होल्ड करायचं आहे आणि उंच पाहायचं आहे. पाठीच्या मणक्यासाठी, त्याचबरोबर स्पायनल कॉर्ड, त्याचबरोबर स्वादुपिंडासाठी खूप आवश्यक असणारा हा योगासन. नंतरचं आसन आहे ते म्हणजे उत्तन पादासन. हे आसनाचा प्रकार करत असताना सरळ खाली झोपून घ्यायचं आहे. खूप सोपं, कोणालाही हा प्रकार करता येईल अशा प्रकारचं सरळ खाली झोपून घ्या. झोपून घेतल्यानंतर दोन्ही पाय उंच उचलायचे 30 डिग्री सेल्सिअसला, जास्त उंच नाही जास्त खाली नाही, अशा पद्धतीने उंच उचला आणि जेवढा वेळ आपल्याला श्वास रोखून धरता येईल तेवढा वेळ श्वास रोखून धरा. 1 ते 30 सेकंदापर्यंत आपल्याला असंच राहायचंय. हात सरळ असू द्या, पाय सरळ असू द्या, जास्त उंच नाही जास्त खाली नाही. याला उत्तन पादासन आसन असं म्हटलं जातं. यानंतरचं पुढचं आसन आहे ते म्हणजे नौकासन. हे आसन करत असताना पाठीवर झोपायचंय. पाठीवर झोपल्यानंतर दोन्ही पाय 30 डिग्री सेल्सिअसला उंच करायचेत आणि हातही त्याच पद्धतीने उंच करायचेत. पाहूया आपण कसं करायचंय. श्वास घ्या, श्वास सोडा आणि पाय वर उचला. त्याचबरोबर हातही मी उंच उचलतोय आणि ह्या पोझिशनमध्ये जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ होल्ड करायचंय. पायही समांतर उचललेत, हातही समांतर उचललेत, समोर पाहायचंय आणि अशा पद्धतीनं होल्ड करायचंय. 30 सेकंदापर्यंत 4 ते 5 वेळा राऊंड करायचंय. याला म्हटलं जातं नौकासन. यानंतरचा आपल्याला शेवटचा आसन प्रकार पाहायचा आहे तो म्हणजे खरं तर हा मंडूकासन मध्येच आहे, परंतु मंडूकासन आपण वज्रासन मध्ये करतो, त्याच्याऐवजी हे आपण पद्मासन या आसनामध्ये मंडूकासन टाईप आपल्याला प्रकार करायचा आहे. पद्मासन म्हणजे ज्यावेळेस हा पाय असा करायचा आहे, त्याचबरोबर हाही पाय असा उचलायचा आहे, याला म्हटलं जातं पद्मासन. हे करत असताना हातावर हात घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे आणि मंडूकासन सारखं करायचं आहे. जेवढा वेळ होल्ड करता येईल तेवढा वेळ होल्ड करा. पद्मासनामधला हाही व्यायाम प्रकार अतिशय चांगला आहे. मित्रांनो, मधुमेह आपल्याला झाला आहे म्हणजे नाराज व्हायचं नाही. देवाने आपल्याला संधी दिली मधुमेह नीट करण्याची आणि मधुमेह रिव्हर्सल होऊ शकतो, मधुमेह नीट होऊ शकतो. फक्त हे योग आसनं करा आणि तुमच्या पॅनक्रियाचं काम वाढवण्यासाठी, स्वादुपिंड ॲक्टिवेट होण्यासाठी हर्बल सुपर फूड असणार आमचं श्रवंती हर्बल प्रॉडक्ट्स वापरा.
ज्याच्यामध्ये गुडमार आहे, ज्याच्यामध्ये जामून आहे, ज्याच्यामध्ये 26 प्रकारचे वनौषधी आहेत, जे फक्त आणि फक्त डायबिटीसवर काम करतात. त्याचा तुम्ही फायदा घ्या. हे 10 आसन करा आणि सकारात्मक विचार ठेवा. दर दिवशी 45 मिनिटं चाला, तुमचा डायबिटीस रिव्हर्सल होऊ शकतो. टाईप 2चा डायबिटीस तर नक्कीच रिव्हर्सल होऊ शकतो आणि तो तुमचा व्हावा, तुम्ही इलनेसपासून वेलनेस गाठावं, हाच आशावाद मी या ठिकाणी श्रवंती हर्बल प्रॉडक्टच्या वतीनं व्यक्त करतोय. आपण हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.